नमस्कार मित्रांनो, welcome to M P S C point. मित्रांनो, आपली करंट अफेअरची जी पेड बॅच आहे तर त्या बॅचसाठी जे स्पेशली व्हिडिओज असतात तर त्याच्यातील एक व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे इथे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा फायदा होईल आणि ज्यांना कुणाला या बॅचबद्दल माहिती नसेल त्यांना माहिती देखील मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षातील ज्या काही प्रमुख नेमणुका आहेत, म्हणजे कोणत्या महत्त्वाच्या पदावर कोणाची निवड झाली असेल व आयोगाला तेच तुमच्याकडून अपेक्षित असेल, त्यावरती क्वेश्चन येणार असेल, म्हणून संपूर्ण दोन हजार तेवीस मधील प्रमुख नेमणुकाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अवेलेबल करून देत आहे. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, आपण एम पी एस सीचे जे करंट अफेअर्स असतात दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षातील, तर त्याचा एक छोटासा कोर्स रिलीज केलेला आहे आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला एक जानेवारी दोन हजार तेवीस ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जे काही एम पी एस सीच्या परीक्षांसाठी महत्त्वाचं असं करंट अफेअर आहे ते मिळणार आहे. अगदी एक्झाम ओरिएंटेड करंट अफेअर्स तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून मिळेल. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, करंट अफेअर्सचे खूप सारे सोर्सेस असतात आणि कोणताही एक सोर्स जरी तुम्ही घेतला तरी त्यामध्ये खूप सारा डाटा दिलेला असतो, पण एक्झाम ओरिएंटेड तेवढा डाटा तो महत्त्वाचा नसतो. पुस्तक मोठं बनवण्यासाठी तो डाटा तुमच्या समोर ते देतात. मग आपल्याला कळालं पाहिजे की नेमकं आपण काय कशावरती फोकस केला पाहिजे, तेच तुम्हाला या बॅचमध्ये मिळेल. आपण स्वतः बनवलेल्या नोट्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील, तसेच त्या नोट्सचं जे एक्सप्लेनेशन असेल किंवा व्हिडिओज असतील ते देखील तुम्हाला दिले जातील. ऑलरेडी खूप जणांनी ही या नोट्स आणि व्हिडिओज परचेस केलेले आहेत, कारण प्राइस देखील मी खूप कमी ठेवलेली आहे, फक्त नाईन्टी नाईन रुपीज प्राइस आहे. खूप जणांनी याची रिस्पॉन्स पण दिले मला की खूपच भारी तुम्ही हे केलेलं आहे, म्हणजे नक्कीच आम्हाला फायदा होईल. अगदी कमी पेजेसमध्ये आहे बघा, दोन हजार तेवीसचे फक्त दहा पेजेस आहे आणि जे जे काही सहा महिन्याचं दोन हजार चोवीसचे आहे त्याचे पेजेस अजून व्हायचे आहेत, पण मॅक्झिमम दहा पेजपर्यंत ते जाईल. सो वीस प्लस पेजेस ओनली तुमचे ते होणार आहेत, प्लस त्याचं व्हिडिओ एक्सप्लेनेशन मिळेल. मित्रांनो, अगदी शेवटच्या काळामध्ये तुम्हाला रिवाईज करण्यासाठी याच्यापेक्षा बेस्ट काहीच नसेल, कारण एवढं पुस्तक जर तुम्ही रिवाईज करायचं म्हटलं, that's not possible in the last days of your examination. तो तुम्ही देखील ही बॅच घेऊ शकतात, खूप कमी किमतीमध्ये आहे. बघा, तुमची चॉईस आहे, फायदा तुमचाच होणार आहे. इझी प्रोसेस आहे जॉईन करण्याची. फक्त तुम्हाला या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेने एवढं पेमेंट करायचं आहे. तो स्क्रीनशॉट टेलिग्रामला पाठवायचा सेम नंबरला, so you will be added in the group. बघा, आता आपण पुढे आपल्या व्हिडिओच्या मेन टॉपिककडे जाऊया. पर्सनल चॉईस आहे तुमची, घ्यायचा असेल तर घ्या, नसेल घ्यायचा तर it's okay. Already चार ग्रुप फुल झालेले आहेत, पाचव्या ग्रुपमध्ये जेवढ्या जागा आहेत तेवढेच कॅन्डिडेट यामध्ये आपण घेणार आहोत.
बघा, प्रमुख नेमणुका दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षातील या नेमणुका आहेत. पहिले आणि इम्पॉर्टंट नेमणूक बघा, भारताचे मुख्य माहिती आयुक्त chief information commissioner Hiralal Samariya यांची निवड झालेली आहे. हिरालाल समरिया हे राजस्थान या राज्यातून आहे. बघा, आता जो माहिती आयोग आहे तर त्याची स्थापना बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी झालेली आहे आणि याची वयोमर्यादा जी असते बघा मुख्य माहिती आयुक्ताची, ती कमीत कमी पाच वर्ष जास्तीत जास्त पासष्ट वर्षापर्यंत असते. यामध्ये एक मुख्य आयुक्त असतो आणि दहा इतर आयुक्त असतात. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी माहिती आयोग जो आहे तो स्थापन झालेला. तुम्हाला जर विचारलं की भारताचे नवीन मुख्य आयुक्त म्हणून कोणाची मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? So answer is Hiralal Samariya. खूप युनिक नाव आहे आणि डायरेक्टली असा क्वेश्चन बनू शकतो. पुढचा आहे बघा, बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे हे प्रथमच भारतीय व्यक्ती झालेले आहेत. त्यामुळे हे देखील इम्पॉर्टंट आहे, कारण पहिली भारतीय व्यक्ती या बिमस्टेकच्या सरटि सरचिटणीसपदी निवडल्या गेली आहे. आता बिमस्टेक काय आहे, फुल फॉर्म सांगतो. बिमस्टेकची स्थापना Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असा फुल फॉर्म आहे आणि ही स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवची आहे. तर त्याच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे यांची निवड झालेली आहे. प्रथमच भारतीय व्यक्ती तिथे निवडल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर पुढची नेमणूक जी आहे ती रेल्वे बोर्डाच्या सी ओ म्हणून किंवा अध्यक्षपदी जया वर्मा सिन्हा यांची निवड झालेली आहे आणि त्यांनी अनिल कुमार लाहोटी यांची जागा घेतली आहे. यांचा कार्यकाल एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे, म्हणजे ऑगस्ट या ऑगस्टच्या एंडपर्यंत त्यांचा कार्यकाल आहे. त्यांच्याविषयी थोडी माहिती सांगायची झाली तर त्या उत्तर प्रदेशमधील आहे. आणि महत्त्वाचं गो महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, अध्यक्षपदी जया वर्मा सिन्हा यांची नियुक्ती केलेली आहे आणि सिन्हा ज्या असणार आहेत त्या या बोर्डाच्या प्रमुख पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला ज्या आहेत त्या ठरलेल्या आहेत, म्हणून इम्पॉर्टंट आहे. महिलांवरती आयोग प्रश्न विचारतो, पहिली महिला जर कुठे नियुक्त झाली असेल so that thing is important for us. पुढे बघा, बी बी सीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर समीर शहा यांची निवड झालेली आहे. बी बी सी म्हणजे काय तुम्हाला माहीत असेल, British bought British broadcasting corporation म्हणजेच बी बी सी याच्या अध्यक्षपदी आपल्या भारतीय वंशाचे माध्यमतज्ञ जे आहेत डॉक्टर समीर शहा त्यांची निवड झालेली आहे. पुढे बघा, एन जी टी म्हणजेच नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल याच्या अध्यक्षपदी प्रकाश श्रीवास्तव यांची निवड झालेली आहे. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण त्याला म्हणतात. तर ते एन जी टी कधी स्थापन झाले इथे तारीख लिहिलेली आहे मी बघा छोटीशी, अठरा ऑक्टोबर दोन हजार दहा. त्यानंतर पुढची नेमणूक सी सी आय म्हणजेच कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी अध्यक्षपदी रवनीत कौर या पहिल्या पूर्णकालीन महिला म्हणून नियुक्त झालेल्या आहेत. कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया स्थापना दोन हजार तीनची आहे आणि धनेंद्र कुमार हे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष होते. आता सध्या अध्यक्षपदी रवनीत कौर म्हणून रवनीत कौर या सी सी आयच्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि या सी सी आयच्या पूर्णकालीन महिला अध्यक्ष ठरलेल्या आहेत. तर रवनीत कौर या I S एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या I S आहेत आणि पंजाब केडरच्या त्या अधिकारी आहेत. सो ते तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त सी सी आयच्या अध्यक्षपदी रवनीत कौर हे नाव लक्षात ठेवा. पुढे बघा, सी बी आय ज्याची स्थापना एकोणीसशे त्रेसष्टमध्ये झालेली आहे, केंद्रीय अन्वेषण ब्युरो, त्याचे संचालक म्हणून प्रवीण सूद यांची निवड केलेली आहे. सहसंचालक म्हणून प्रवीण पवार यांची निवड केलेली आहे. बघा, ज्या ठिकाणी सेम नावं असतात तिथं आयोग जास्त प्रश्न विचारत असतो, कारण तुम्हाला माहीत असेल मोहंती यांच्यावरती प्रश्न विचारला होता जे एल I सीचे अध्यक्ष आहेत, तर तिथे मोहंती दोन दोन नावं होते, एक प्रकाश आणि समथिंग लाईक प्र प्रवीण होतं. तर आयोगाने मा गेल्या वर्षी त्यावरती प्रश्न विचारला. सो अशा प्रकारे विचारू शकतात तुम्हाला. बघा, श्रीवास्तव हे नाव बऱ्याच ठिकाणी दिसेल या नियुक्त्यांमध्ये, सो त्याच्यावरती जरा जास्त फोकस करायचा. पहिली महिला असेल, पहिला भारतीय वंशाचा व्यक्ती कुठे नियुक्त झाला असेल, सो त्याच्यावरती आयोग जात असतो आणि ते जर आपल्याला माहीत असेल तर ही नोट्स त्याच्यासाठीच महत्त्वाची आहे आणि या नोट्सच्या माध्यमातून ते कव्हर होतं आणि नक्कीच त्याचा तुम्हाला सर्वांना फायदा होतच आहे. प्रवीण सूद जे आहे ते संचालक झालेले सी बीचे सी बी आयचे आणि सहसंचालक म्हणून प्रवीण पवार हे आहेत. त्यानंतर युनुसाच्या अध्यक्षा किंवा संचालक आरती होलामैनी हे झालेले आहेत. मग आता युनुसा काय आहे ते सांगतो. United Nations Office for Outer Space Affairs आहे, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये स्थापना झालेली आहे आणि आरती होलामैनी यांची व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्रांच्या बाह्य अंतराळ व्यवहार कार्यालयाच्या संचालकपदी म्हणजे युनुसाच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या यू केच्या नागरिक आहेत बघा आणि इटलीच्या. सो हे लक्षात ठेवा, युनुसा आलं म्हणजे आरती होलामैनी नाव तुमच्यासमोर आलं पाहिजे. रिसर्च अँड ॲनालिसिस विंग रॉच्या अध्यक्षपदी प्रमुखपदी वरिष्ठ I P S Ravi Sinha यांची निवड झालेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीचे छत्तीसगड कॅडे कॅडरचे ते I P S अधिकारी आहेत आणि त्यांची रॉच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे I P S Ravi Sinha यांची. रॉची स्थापना एकोणीसशे अडुसष्टची आहे, इन केस फक्त जनरल नॉलेजसाठी तुम्हाला सांगतो. पुढे बघा, डब्ल्यू एम डी म्हणजे जागतिक हवामान संघटनेच्या म्हणजे वर्ल्ड मेटेरोलॉजिकल ऑर्गनायझेशनच्या पहिल्या महिला महासचिव म्हणून सेलेस्टे सावलो यांची निवडणूक करण्या निवड करण्यात आलेली आहे. जागतिक हवामान संघटनेच्या त्या पहिला महिला महासचिव म्हणून निवड झालेल्या आहेत. नंतर सी व्ही सी म्हणजे केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण कुमार श्रीवास्तव यांची निवड झालेली आहे. केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून प्रवीण कुमार श्रीवास्तव आणि एन जी टीचे अध्यक्ष म्हणून प्रकाश श्रीवास्तव. प्रवीण आणि प्रकाश कन्फ्युजन होऊ शकतं. सी व्ही सी आल्यानंतर प्रवीण नाव लक्षात ठेवा, एन जी टी आल्यानंतर प्रकाश नाव लक्षात ठेवा. एन जी टीचे अध्यक्ष प्रकाश श्रीवास्तव, सी व्ही सीचे अध्यक्ष प्रवीण कुमार श्रीवास्तव. त्यानंतर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजेच पी एफ सीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालन म्हणून परमिंदर चोपडा यांची निवड करण्यात आलेली आहे. P F C Parminder Chopra. P F C बघा, पीमध्ये परमिंदर येतं, सीमध्ये चोपडा येतं. सो अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. पी एफ सीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालन म्हणून परमिंदर चोपडा यांची निवड झालेली आहे. पुढे बघा, N C D R C राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती ए पी साही हे बनलेले आहेत. N C D R C राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण निवारण आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती ए पी साही. भारताचे जे कॅग आहेत गिरीशचंद्र मुर्मू यांची दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या चार वर्षाच्या कालावधीसाठी डब्ल्यू एच ओचे बाह्य लेखापरीक्षक म्हणजेच एक्सटर्नल ऑडिटर म्हणून पुन्हा निवड झाली आहे. दोन हजार एकोणीसपासून ते या पदावरती कार्यरत आहे. बघा इथे लिहिलेलं आहे मी दोन हजार एकोणीसपासून. एक पी वाय क्यू आहे आयोगाचा, हा आयोगाने ऑलरेडी हा क्वेश्चन विचारलेला आहे. वर्ल्ड बँकचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे तर अजय बंगा. त्यांनी दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी जागतिक बँकेच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि जागतिक बँकेचे अध्यक्ष होणारे ते पहिले भारतीय अमेरिकन नागरिक ठरलेले आहे. म्हणून यावरती आयोगाने क्वेश्चन विचारला, कारण जे पहिलं असतं भारतीय नागरिक असतात किंवा पहिली महिला असते त्यावरती आयोग प्रश्न विचारत असतो. वर्ल्ड बँकची स्थापना एकोणीसशे चौवेचाळीसची आहे.
महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ हे आहेत आणि लोकायुक्त व्ही एम कानडे हे आहेत. संक्षिप्त नेमणुका बघूया काही इम्पॉर्टंट. युनिड्रॉइटच्या अध्यक्षपदी उमा शेखर यांची निवड झालेली आहे. मग आता युनिड्रॉइट काय आहे? International Institute for the Unification of Private लॉच्या governing काउन्सिलवर त्यांची निवड झालेली आहे उमा शेखर यांची. त्यानंतर पोलंडच्या पंतप्रधानपदी शपथ डोनाल्ड टस्क यांनी घेतलेली आहे. नौदल उपप्रमुख म्हणून दिनेश त्रिपाठी यांची निवड झालेली आहे. I C F R E भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेच्या महासंचालकपदी कांचन देवी यांची निवड झालेली आहे. लक्षात ठेवा, वनीकरण संशोधन शिक्षण परिषद, कांचन देवी. ए एफ टी सशस्त्र सेना न्यायाधिकरण आर्म्ड फोर्सेस ट्रिब्युनल अध्यक्षपदी न्यायमूर्ती राजेंद्र मेनन यांची निवड झालेली आहे. I R C T C अध्यक्ष यापदी संजय कुमार जैन यांची निवड झालेली आहे. Sanjay Kumar Jain I R C T सीचे अध्यक्ष. I R C T C म्हणजे काय तर Indian Railway Catering and Tourism Corporation, त्यांच्या अध्यक्षतेपदी संजय कुमार जैन यांची निवड झालेली आहे. राजेंद्र मेनन सशस्त्र सेना न्यायाधिकरणपदी. एन डी डी बी म्हणजे राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या अध्यक्षपदी डॉक्टर मिनेश शहा यांची निवड झालेली आहे. इन केस विचारलं जाऊ शकतं. एल I सीच्या अध्यक्षपदी सिद्धार्थ मोहंती, बघा आयोगाने विचारलं होतं. नीती आयोगाचे नवे C E O B V R Subrahmanyam हे आहेत. अणुऊर्जा सचिवपदी डॉक्टर अजित कुमार मोहंती. आता सिद्धार्थ आणि अजित कुमार मोहंती, मोहंती सरनेम आहे, इथं कन्फ्युजन होतं म्हणून आयोग याच टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन हा विचारून टाकतो. एल I सीचे अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती, अणुऊर्जा सचिवपदी doctor Ajit Kumar Mohanty. N D B Dilma Rousseff यांची निवड झालेली आहे एन डी बीच्या अध्यक्षपदी. एम पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष म्हणून रजनीश सेठ हे आहेत. आता मी इथे लिहिलेलं आहे बघा, इतर नेमणुका read if possible from year book, but काही गरज नाही. दोन हजार चोवीसच्या ज्या नेमणुका असतील त्या मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला इथं तेवीसच्या मी सर्व ज्या महत्त्वाच्या आहे, ज्यावरती आयोग प्रश्न विचारू शकतो, त्या सर्व दिलेल्या आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना कुणाला ही बॅच घ्यायची असेल बघा, फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला काही मिळत नाही, सो घेऊ शकतात तुम्ही, चॉईस तुमची आहे. जर तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर प्रोसेस अगदी सिम्पल आहे. तुम्हाला फक्त हा जो नंबर दिलेला आहे इथे, या नंबरवरती फोनपेला न फोनपे किंवा गुगल पे जे काही असेल तुमचं ते, त्यावरती नाईंटी नाईनचं पेमेंट करायचं आहे. नाईंटी नाईनचं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण ॲक्सेस या व्हिडिओचा तसेच नोट्सचा दिला जाईल. सो जे कोणी इंटरेस्टेड असतील त्यांनी लवकरात लवकर जाऊन घ्या, कारण लिमिटेड सीट्स आहेत. ऑलरेडी चार ग्रुप फुल झालेले आहेत, पाचव्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. So thank you for watching.